नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. तर सकाळीच आलोय रानामध्ये जरा, तर आपल्याला पाणी द्यायचं मित्रांनो. या साईडनं धामीन गिमीन जोडले बघा. तर आपण काल खत मारलंय त्याला युरिया. तर चला पुढचं ब्लॉग. इकडं धामीन जोडायची बघा आपल्याला. तर त्या साईडनं रान आहे आपलं, तर ते तिकडं जोडायचं बघा. तर चला ब्लॉग कंटिन्यू करा. तर हे दांडा फोडावं लागतंय मित्रांनो थोडं, आणि युवराज सिंगनी धामण बी आणले बघा. तर विहिरीवरून पाणी आणावं लागतं बघा. तर हे पाच सहा दांड फोडले मी, ते फोडणं चालू आहे बघा. थंडी बी लई जबरदस्त आहे मित्रांनो. आता तरी 8 वाजलेत बघा, तर इतकी थंडी आहे ना, जबरदस्त थंडी आहे. तर चला ब्लॉग कंटिन्यू करा मित्रांनो. तर समजा जोडणं झाले मित्रांनो, तर मोटर स्टार्ट करायची बघा आपल्याला. चल. झाली बघा मित्रांनो, आता चालू. लाईट बी आहे बघा, लाईट लावलं इथं. तर सकाळी सकाळी बघा मित्रांनो, वानेर, वानेराचा तर लई ताप आहे मित्रांनो, जबरदस्त. ते झाडावरच येणार आहे बघा, त्याच्यामुळं थोडं पुढं जावं लागेल मला. काय लई त्रास आहे मित्रांनो त्यांचा. हे बघा, इतक्या जवळ येऊन त्याला काहीच वाटत नाही मित्रांनो. लईच अवघड गणित हे, शेतकऱ्याचं लईच अवघड झाले मित्रांनो. हे तुरीमुळंच येतात मित्रांनो, तूर आता खायला आली ना त्यांना, त्याच्यामुळं येतात जरा. तर इकडं आलेत बघा मित्रांनो, हे बघा, हे रानामध्ये वानरच वानर मित्रांनो. काय अवघड आहे शेतकऱ्याचं. ते तुरीसाठी येऊ लागलेत फक्त आता. आहे का त्याला, त्याला का त्या साईडने एक आहे, पुढं कर त्याला, पुढं कर याला, मी पुढं नेतो यांना. एकाला तर हातच नाही बिचाऱ्याला. आहे का? उधर उधर आहे का? हे बघा.
अवघड आहे शेतकऱ्यांचं काय. याच्यामध्ये आपण नंतर पेरलेलं बघा गहू निघू लागले आता. तर वानेर गेलेत मित्रांनो त्या साईडनं. तर इतका शेतकऱ्यामागं ताप आहे मित्रांनो, त्यांचं लई त्रास आहे, भरपूर त्रास आहे. तर आता थोडीफार तूर आले बघा, तर त्याला त्रास चालू झाला आहे त्याचं. तर आज यात्रा आहे मित्रांनो मासेगावची. तर मासेगावच्या यात्रेला जाणार आहे मी, तर ते बी शूट करणार आहे. आणि हे आजचं ब्लॉग कसं वाटलं मित्रांनो ते कमेंट करून सांगा. आणि चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. तर धन्यवाद मित्रांनो.